हाय एव्हरीवन, मी आहे निकिता. माझ्या इझी स्टिच चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे फ्रंट डीप नेक आणि back boat neck blouse cutting.
हे पहा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे हे blouse cutting. मी इथं ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे 11.5 इंच. तर बघू शकता पूर्ण रुंदी आहे 11.5 इंच आणि गळा रुंदी घेतलेली आहे मी 3.5 इंच आणि आता शोल्डर घेतलेला आहे 7.5 इंच. आता मी घेत आहे छाती. छातीचं माप घेतलेलं आहे 9.5 इंच, कारण 38 छातीचा चौथा भाग होतो 9.5, त्यासाठी मी 9.5 माप घेतलेलं आहे इथे आणि प्लस 2 इंच आपलं फिटिंगमध्ये जातं, त्यासाठी 9.5 प्लस 2 इंच बरोबर 11.5 इंच. हे पहा, मुंड्याचा साईज घेत आहे मी आता इथं मुंडा घेतलेला आहे 7.5 इंच, बघू शकता तुम्ही. हे मी आता मार्किंग करून घेत आहे, लाईन घातलेली आहे मी आणि इथे सुद्धा मी लाईन आखून घेत आहे. आणि आता मी घेत आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14, 14 प्लस त्यामध्ये 2 इंच ॲड करायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या ब्लाऊजची रेडी ब्लाऊजची उंची आहे 14 प्लस 2 इंच म्हणजे आपल्याला 16 इंच घ्यायचं आहे इथे. तुमच्या ब्लाऊजची उंची कमी असेल, 12 असेल तर तुम्ही 14 घेऊ शकता. आता माझ्या ब्लाऊजची उंची 14 असल्यामुळे मी 2 इंच प्लस करून इथे 16 घेतलेला आहे. आणि जी मागच्या साईडची आपली पूर्ण उंची असते ना ब्लाऊजची, तर मागच्या साईडला आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. म्हणजे माझ्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, तर मी समोर फ्रंटला 2 इंच वाढवून एक्स्ट्रा साईज घेतलेला आहे 16 इंच आणि मागच्या साईडला मी घेतलेला आहे 15 इंच. म्हणजे हे तुम्ही लक्षात ठेवायला हवं की समोरच्या साईडला आपण 2 इंच वाढवायचं आणि मागच्या साईडला 1 इंच वाढवायचं. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे इथे मुंडा खोलीचं मेजरमेंट कसं घ्यायचं. हे पहा, हे मेन इम्पॉर्टंट असतं आपल्या ब्लाऊजच्या फिटिंगसाठी फ्रेंड्स. हे पहा, इथे मी 0.75 इंच आतमध्ये घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, मी 0.75 इंच आतमध्ये घेतलेला आहे. आणि आता मी वरून शोल्डरवरून स्ट्रेट लाईन मी 0.75 इंच आत घेत आहे. हे पहा, मी क्लिअरली दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि इथून आहे ना मी 0.75 इंच, हे पहा 0.75 इंच अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुढे मी 1.5 इंच लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट. हे पहा, मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे 3.5 इंच.
हे पहा, 3.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि या बाजूला मी घेतलेलं आहे. हे पहा, मी लाईन ड्रॉ केली नव्हती. मी आता ही साईडची लाईन ड्रॉ करून घेत आहे. 11.5 इंचावरती मार्किंग केलेलं होतं, मी मगाशी विसरले होते लाईन ड्रॉ करायला. आणि हे पहा, आता इथून आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच, समोरच्या साईडला 3.5 इंच आणि या साईडला 2.5 इंच. हे पहा, अशी मी एक लाईन आखून घेतलेली आहे आणि समोरच्या साईडनं थोडंसं असं हे वळण क्रॉस घ्यायचं, म्हणजे थोडंसं असं राऊंड शेपमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं क्रॉस पट्टीचं मार्किंग झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे मुंडा खोलीचं मार्किंग. हे पहा, मी आधी बाहेरच्या साईडचं मार्किंग करून घेत आहे, म्हणजे आपल्याला हे बॅक साईडला येणार आहे कटिंग. आणि हे आता फ्रंट साईडचं कटिंग मी दाखवत आहे. हे पहा, हे असं आतल्या साईडला घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला समोरील नेक म्हणजे समोरील गळ्याचं मेजरमेंट दाखवत आहे. हे पहा, आपण ठेवलेला आहे समोरील गळा 5.5. इथे आपल्याला 1 इंच मार्किंग करून घेऊन अशी त्याला राऊंड शेप द्यायची आहे. ह्या blouse ला मी समोरील नेक डीप नेक ठेवलेला आहे आणि मागच्या साईडला मी बोट नेक ठेवलेला आहे. हे पहा, आता मी टक्सची मेजरमेंट सांगणार आहे तुम्हाला. हे पहा, इथून मी 3 इंचावर मार्किंग केलेलं आहे, त्यानंतर 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे, त्यानंतर 5 इंचावर एक मार्किंग केलेलं आहे. म्हणजेच 3, 4, 5 असे 3 मार्किंग मी करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मी टक्सचा साईज दाखवत आहे तुम्हाला. हा पहा, 2 इंच मार्किंग केलेला आहे मी टक्सचा आणि इथे 3 इंचावर जे मार्किंग केलेलं होतं तिथं जोडलेलं आहे आणि या साईडला 5 इंचावर जे मार्किंग केलेलं होतं ते असं मी जोडलेलं आहे. हे पहा, आता मी साईडचा टक्स घेत आहे, तो आहे 2 इंच. 2 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. हे पहा, आता मी मुंड्याचा टक्स तुम्हाला दाखवत आहे. इथे मी घेतलेला आहे 1.5 इंच. हे पहा, आणि हा बटन पट्टीच्या साईडचा फ्रंट साईडचा टक्स आहे आपला. इथे मी 2 इंच घेतलेला आहे. 1.5 किंवा 2 इंच तुम्ही कितीही घेऊ शकता. हे पहा, आता आपण मुंड्याच्या टक्सची लाईन आखून घेत आहे आणि आपण आता हा साईडचा टक्स पण आखून घेत आहे.
हे पहा, आता आपल्या ब्लाऊजचं मेजरमेंट पूर्ण ड्रॉ करून झालेलं आहे. तुम्हाला हे मेजरमेंट कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर का तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, त्याचा मी उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि नेक्स्ट तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. प्लीज मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सगळ्यात आधी माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे पहा, आता मी हे पेपर कटिंग करत आहे. जर का मैत्रिणींनो तुम्हाला blouse मेजरमेंट करताना काही कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही व्हिडिओ मागे घेऊन परत एकदा व्हिडिओ बघू शकता, म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल. आणि मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे blouse cutting तुम्हाला परफेक्ट समजलं तरी मला कमेंटमध्ये सांगा आणि नाही समजलं तरी मला कमेंटमध्ये सांगा. मी अजून यापेक्षाही चांगल्या प्रकारे तुम्हाला blouse cutting करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा blouse समोर डीप नेक आहे आणि बॅक boat neck आहे. मी हा blouse शिवून झाल्यानंतर तुमच्याबरोबर ब्लाऊजचा फोटो शेअर करेन. आणि ह्या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मैत्रिणींनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तो सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करेन. आता मी इथे घेतलेली आहे ब्लाऊजची बॅक साईड आणि बॅक साईडची गळा उंची घेतलेली आहे मी 3 इंच. हा बोटनेक असल्यामुळे मी फक्त 3 इंच गळा उंची ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता बॅक साईडला मी डिझाईनसुद्धा बनवणार आहे ब्लाऊजला. आणि तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन ऑल करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटेल. आणि जर का तुम्हाला कोणत्याही साईजचा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी लवकरात लवकर त्या साईजचा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ अपलोड करेन. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.